मारुती राया, मारुती राया, तुका म्हणता भाऊ ज्ञान सकला. मारुती राया, तुका म्हणता
धुंधुनती पोरे चरणी घागरिया.
अगोदर नंतर व्यासपूजा, नंतर मग आरती होईल आणि नंतर महाराज या ठिकाणी दर्शनाला बसतील आणि एकामागे एक दर्शन येऊन महाराजांना यथोचित दक्षिणा घडेल ती दक्षिणा नाही दिली तरी चालते, मात्र दर्शन घ्यायचं आहे. उद्या शेवटचा दिवस आहे, सांगता समारोप आहे.
महाराज मठ ह्याला पाच सहाशे वर्षाचा इतिहास आहे आणि ह्या ठिकाणी आमच्या संस्थांचे सद्गुरू रंगा महाराज यांची संजीवन समाधी आहे. या ठिकाणी आजपासून पन्नास वर्षाखाली म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर ला रामाच्या मूर्तीची स्थापना झाली आणि ह्या राममूर्तीचा राम जन्मोत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो. पण यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाल्यामुळं आम्ही रामकथेचं नियोजन केलेलं आहे. रामकथा प्रवक्ते श्री हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज गुरुजी कंधारकर यांनी आम्हाला याचं सहकार्य केलं आणि विश्व हिंदू परिषदेच्या सहयोगाने आणि संस्थांच्या सहयोगाने आम्ही हा रामकथेचा कार्यक्रम दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पासून सुरू केलेला आहे. दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी रामनवमी आहे. त्या दिवशी हा कार्यक्रमाची रामनवमीच्या राम जन्माने सांगता होईल आणि दिनांक सात चार दोन हजार पंचवीस या दिवशी महाप्रसादाने हा कार्यक्रम संपेल. हे ठिकाण आहे सद्गुरू रंगा महाराज मठ, शहरपेठ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम होत असतो. या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक हरिभक्तीपरायण कीर्तनकारांची कीर्तने, त्यामध्ये विशेष महिलांची कीर्तने जास्त आहेत आणि पुरुषांची कीर्तने ही तेवढीच आहेत, महिलांची पण तेवढीच आहेत. आम्ही यावर्षी महिला कीर्तनावर जास्त भर दिलेला आहे आणि कीर्तनाची थीम सुद्धा रामाची आहे, रामावरच कीर्तन करायचं असे एक विशेष माझ्या मनातला तो उद्देश होता, तो पूर्ण झालाय. आज कथेचा सहावा दिवस आहे. उद्या सातवा दिवस आणि सातव्या दिवशी समाप्ती होईल. या सर्वांचं नियोजन सर्वांच्या सहकार्यानं आमचे ताटेवार सर, महाराज कथा प्रवक्ते, वादक मंडळी आणि सर्व भक्त परिवार यांच्या सहकार्यानं आजपर्यंत व्यवस्थित चाललेलं आहे. उद्या पण चालेल आणि अशी रामप्रभूची इच्छा आम्ही पूर्ण करत आहोत. त्यांनी आमची इच्छा पूर्ण करावी ही आशा नाही, आम्ही त्यांची भक्ती करावी जन्मोजन्मी हीच आशा आम्हाला आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.